हॅलो फ्रेंड्स, राजस्थानमध्ये असलेला रणथंबोर व्याघ्र प्रकल्प म्हणजे भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि जैवविविधतेने समृद्ध असं एक अभयारण्य आहे. याच रणथंबोरमध्ये एकोणीस जून रोजी एक घटना घडली. रणथंबोरची प्रसिद्ध वाघीण arrowhead हिचा मृत्यू झाला. तिला हाडांचा कर्करोग झालेला होता, त्यामुळे शेवटच्या काही दिवसात तिची प्रकृती खालावलेली होती. ती शेवटपर्यंत तिची मुलगी रिद्धी हिच्यासोबतच असायची, पण रिद्धी वाघिणीला टेरिटोरियल कॉन्फ्लिक्टच्या कारणामुळे सारिस्का अभयारण्यामध्ये हलवलं गेलं आणि त्यामुळे रिद्धीपासून विलग झाल्यानंतर काही तासातच arrowheadचा मृत्यू झाला. सचिन राय या प्रसिद्ध वाईल्डलाईफ फोटोग्राफरने तिच्या आयुष्यातील शेवटचा वॉक आपल्या कॅमेरामध्ये कॅप्चर केला, ज्याला त्याने the final walk of a legend असं नाव दिलं. तिची टेरिटरी असलेल्या तलावाच्या काठी एका झाडाखाली ती बसली आणि तिथेच तिने प्राण सोडला. तिचा मृत्यू हा फक्त एका वाघिणीचा अंत नाहीये, तर एका परिपूर्ण जैविक चक्रातला एक महत्त्वाचा घटक हरवला असं म्हणता येईल. arrowheadचा जन्म दोन हजार चौदा साली रणथंबोर व्याघ्र प्रकल्पातील टी नाईन्टीन वाघीण म्हणजेच कृष्णा हिच्या पोटी झाला. arrowheadची आजी म्हणजे मछली या वाघिणीला रणथंबोरची राणी असं म्हटलं जायचं. मछली ही भारतातील सर्वाधिक प्रसिद्ध वाघीण मानली जाते आणि तिला वाईल्ड लाईफ फोटोग्राफीच्या क्षेत्रात मोस्ट फोटोजेनिक किंवा मोस्ट फोटोग्राफ्ड tigeress असं म्हटलं जातं. आणि तिचा हा वारसा पुढे चालवणारी तिची नात म्हणजेच arrowhead. तिच्या कपाळावर असलेल्या बाणाच्या आकारासारख्या ठशामुळे तिला arrowhead असं नाव पडलं. arrowhead ही काही सामान्य वाघीण नव्हती, तर ती रणथंबोरच्या परिसंस्थेतील एक प्रमुख ॲपेक्स प्रिडेटर होती. कोणत्याही जंगलाच्या पर्यावरणीय आरोग्यासाठी अशी शिकारी प्रजाती म्हणजेच प्रिडेटर स्पीशी फार महत्त्वाची भूमिका बजावतात. वाघीण म्हणून arrowhead जंगलातील चितळ, सांबर, रानडुक्कर इत्यादी प्रजातींच्या संख्येवर नियंत्रण ठेवत होती आणि जंगलातील अन्नसाखळी संतुलित ठेवत होती. जंगलात असणाऱ्या विविध प्रजाती म्हणजेच पक्षी, प्राणी, सरीसृप, कीटक, झाडं, रोपटी या सर्वांचा विकास नैसर्गिक संतुलनामुळे होतो आणि ते संतुलन राखण्यामध्ये वाघासारखा शिकारी प्राणी निर्णायक ठरतो. arrowhead ही तिच्या आईकडून शिकारीची कला शिकूनच मोठी झाली. ती नेहमी रणथंबोरच्या झोन थ्री आणि झोन फोर मध्ये दिसायची. ती अत्यंत कौशल्याने शिकार करायची. ती एक टेरिटोरियल वाघीण होती. तिने स्वतःचं एक ठराविक क्षेत्र निश्चित केलेलं होतं आणि त्या भागात इतर वाघांपासून ते सर्वच प्राण्यांवर तिने वर्चस्व गाजवलं.
ॲरोहेडमुळे वनशास्त्रज्ञांना वाघांचा बिहेवियरल STUDY करण्याची संधी मिळाली. मातृत्व, शिकार करण्याची शैली, आपलं क्षेत्र राखण्याची वृत्ती इत्यादी गोष्टींचा सखोल अभ्यास करता आला. जंगलातल्या प्राण्यांचं जीवन हे सततच्या संघर्षानं भरलेलं असतं. विशेषतः एका वाघिणीसाठी तिचं संपूर्ण आयुष्य जंगलात यशस्वीपणे पार पाडणं म्हणजे एक थरारक आणि खडतर वाटचाल असते. शिकारी प्रजाती असून सुद्धा वाघिणीला फक्त अन्न मिळवण्यासाठीच नाही, तर तिच्या अस्तित्वासाठी, तिच्या बछड्यांच्या रक्षणासाठी आणि तिने स्वतःसाठी निश्चित केलेल्या भौगोलिक क्षेत्राच्या म्हणजेच टेरिटरीच्या हक्कासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो. आपल्या बछड्यांचं ते स्वावलंबी होईपर्यंत संगोपन करणं, जंगलातील इतर शिकारी प्रजातींपासून त्यांचं रक्षण करणं आणि त्यांना शिकारीचं प्रशिक्षण देणं ही वाघिणीची अविरत जबाबदारी असते. ॲरोहेडनं आपल्या आयुष्यात साधारणपणे अकरा पिल्लांना जन्म दिला. त्यामुळे रणथंबोरमध्ये वाघांची संख्या वाढवण्यात तिचं मोठं योगदान होतं. वन्य प्राण्यांमधील वर्तनाचा अभ्यास करताना वाघिणीचं बछड्यांबद्दलचं जबाबदारीपूर्ण वर्तन हे जैविक दृष्टिकोनातून महत्त्वाचं मानलं जातं. स्पीशीज सर्व्हायव्हल स्ट्रॅटेजी अंतर्गत एक ॲपेक्स प्रिडेटर म्हणून वाघीण ही निसर्गातील अन्नसाखळीमध्ये पिढ्यानपिढ्या शिकारीचं कौशल्य टिकवण्याचं कार्य करत असते. कॉन्झर्वेशन पॉलिसी कॉन्टेक्स्टमधून विचार करायचा झाला तर प्रोजेक्ट टायगर किंवा नॅशनल वाईल्ड लाईफ ॲक्शन प्लॅनमध्ये वाघांच्या बछड्यांच्या संरक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण भविष्यातील वाघसंख्या टिकवण्याच्या दृष्टीनं ते पायाभूत ठरतं. वाघासारख्या शिकाऱ्यांचं प्रजनन, संगोपन, वर्तन हे संपूर्ण परिसंस्थेच्या आरोग्याचे निदर्शक मानले जातात. त्याद्वारे जंगलात शिकार, पाण्याचे स्रोत आणि मानवी हस्तक्षेपाचे प्रमाण संतुलित राहते. ह्युमन वाईल्डलाईफ कॉन्फ्लिक्ट डायमेन्शन्सचा विचार करता वाघिणीला बछड्यांसाठी सुरक्षित अधिवास हवा असतो. जर तो कमी झाला तर ती मानवी वस्तीच्या जवळ येते आणि त्यामुळे संघर्ष उत्पन्न होतो. त्यामुळे वाघांसाठी हॅबिटाट प्रिझर्वेशन ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते आणि arrowhead वाघिणीमुळे ही कॉन्झर्वेशन स्ट्रॅटेजी साध्य केली जाते. जंगलातील नर वाघ, बिबटे, वाईल्ड डॉग्स अशा इतर शिकारी प्राण्यांपासून आपल्या पिलांचं रक्षण करत करत ॲरोहेडनं रणथंबोरमधील तिच्या अधिवास क्षेत्रात येणाऱ्या पद्मा आणि मलिक या तलावांच्या भोवती आपलं जीवन यशस्वीरित्या व्यतीत केलं. आता तलावाभोवती आपल्या पिल्लांना घेऊन राहायचं म्हणजे तिचा सगळ्यात मोठा शत्रू होता तो म्हणजे तलावातील मगरी. पण arrowhead ही मगरींची शिकार करण्यात आपली आजी मछली हिच्याप्रमाणेच निष्णात होती. क्रोकोडाईल किलर ही ॲरोहेडची आगळी वेगळी ओळख होती. मगरी ह्या जलचर सरीसृपांमध्ये अत्यंत बलवान, चपळ आणि धोकादायक शिकारी मानले जातात. सामान्यतः वाघ हे मगरींच्या संपर्कात येणं टाळतात, कारण त्यांची शिकार करणं अतिशय धोकादायक असतं.
मात्र arrowheadनं खास मगरींची शिकार करण्याची एक वेगळी स्ट्रॅटेजी बनवली होती. मगरींवर अचानक हल्ला चढवून अचूकपणे त्यांच्या मानेवर वार करत ती त्यांची शिकार करायची. वाघांच्या सर्वसाधारण भक्ष्यांच्या यादीत मगरींचा समावेश सहसा नसतो. मात्र बदलत्या परिसंस्थेत arrowheadने लवचिकता दाखवली, त्यामुळे ती एक ॲडॅप्टेबल प्रिडेटर ठरली. यालाच ॲपेक्स प्रिडेटर फ्लेक्झिबिलिटी असं म्हणतात. यात ॲपेक्स प्रिडेटर हे परिसंस्थेतील अन्नाच्या उपलब्धतेनुसार आपली शिकारीची सवय बदलतात. मगरीसारख्या प्राण्याशी लढणं म्हणजे जीवावर बेतू शकणारं पाऊल, पण ही वाघीण धोकादायक संधींनाही यशात रूपांतरित करू शकते हे arrowheadनं दाखवून दिलं. यातून तिची सर्व्हायवल स्ट्रॅटेजी दिसून येते. जलाशयांवर वर्चस्व टिकवण्यासाठी मगरींना दूर करणं म्हणजे तिच्या बछड्यांसाठी पाणी आणि शिकार या दोन्ही स्रोतांचं रक्षण करणं. त्यामुळे ती केवळ शिकारी नव्हे तर परिसंस्थेतील एक प्रमुख नियामक घटक होती. यालाच टेरिटोरियल सुपेरियोरिटी असं म्हणतात. वाघाच्या शिकारी संदर्भातील वर्तनातील प्राकृतिक अनुकूलता म्हणजेच इकॉलॉजिकल अडॅप्टेबिलिटी आणि परिसंस्थेतील शिकारीचे संतुलन राखण्याची क्षमता याचं अत्यंत दुर्मिळ, वैशिष्ट्यपूर्ण आणि अभ्यासपात्र असं हे arrowheadचं उदाहरण आहे. जंगलातील जलस्रोतांवर वर्चस्व टिकवणं आणि मगरीसारख्या प्रतिस्पर्ध्यांवर मात करणं या बाबी तिच्या तर्कशक्तीची, धाडसाची, कौशल्याची आणि सर्व्हायवल इन्स्टिंक्टची साक्ष देतात. arrowheadने मगरींची शिकार करतानाचे फोटो आणि व्हिडिओ अनेक वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स आणि अभ्यासकांनी टिपले. त्यामुळे ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एक आयकॉनिक tigeress म्हणून नावाजली गेली. U P S C परीक्षेत एन्व्हायरमेंट अँड इकॉलॉजी या विषयात प्रिलिम्समध्ये आता केवळ फॅक्च्युअल क्वेश्चन्स विचारले जात नाहीत, तर आता वन्य प्राण्यांच्या बिहेवियरल ट्रेंड्सविषयी, त्यांच्या सवयी व एकंदरीत टेंडन्सीविषयी सुद्धा आता प्रश्न विचारले जाऊ लागले आहेत. उदाहरणार्थ दोन हजार तेवीसच्या प्रिलिम्समध्ये कोणते प्राणी नॉक्टर्नल म्हणजेच निशाचर आहेत जे सूर्यास्तानंतर ॲक्टिव्ह असतात असा प्रश्न विचारलेला होता. शिवाय खारींच्या घरटं बनवण्याच्या आणि अन्नसाठा करण्याच्या पद्धतीविषयी प्रश्न विचारला होता. दोन हजार चोवीसच्या प्रिलिम्समध्ये प्राण्यांच्या ब्रीडिंगबाबतच्या सवयी, त्यानंतर टेरिटरी प्रोक्लेम करण्याची टेंडन्सी यांविषयी प्रश्न विचारले होते. म्हणूनच वाईल्ड लाईफ सँक्च्युरीजमध्ये घडणाऱ्या अशा प्रकारच्या घटनांची विश्लेषणात्मक बाजू देखील समजून घेणं आता आवश्यक ठरेल.